तर नमस्कार मित्रांनो, कशा सर्वजण? पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं स्वागत करतो मी माझ्या यूट्यूब चॅनलवरती. चॅनलवरती नवीन असाल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा मित्रांनो. तर मित्रांनो, आज माझे पप्पा चारत आहेत शेळ्या आणि मला थोडासा कंटाळा आलता, म्हणून मी म्हणलं की पप्पा आज तुम्ही शेळ्या चारा. तसं बी पप्पाला काही काम नव्हतं, मग म्हणले बरं चारतो. तर आता पप्पा चारत आहेत मित्रांनो शेळ्या आणि आज मी तुम्हाला आपलं वावर दाखवणार आहे. तर हे माझे पप्पा आहेत मित्रांनो आणि आपल्या शेळ्या पाठीमागं चरत आहेत, सगळ्या शेळ्या चरत आहेत आणि पप्पा आज शेळ्याला चारत आहेत. हे बघा मित्रांनो, ह्या ज्या आपल्या शेळ्या आहेत, शेळ्या आज निवांत चरत आहेत, बिंदास चरत आहेत. शेळ्या याच्यामुळेच आज बिंदास चरायला आहेत, कारण की आज शेळ्या चरायलेत माझे बाबा. माझे बाबा कधी सुद्धा शेळ्या चारो. ह्या ज्या आपल्या शेळ्या आहेत ह्या बिंदासपैकी चरतात, जास्त काही त्रास देत नाहीत. फक्त पप्पा चरत असले त्या दिवशीच आपल्या शेळ्या गुणानं चरतात, दररोज गुणानं चरत नाहीत.
पोटभर खातात.
आणि मित्रांनो, शेळ्या पप्पा चारत असले की पोटभर खातात आणि पोटभर जगतात. तर मित्रांनो, आम्ही जर शेळ्या चरत असलो, मी किंवा माझा भाऊ, तर शेळ्या गुणानं चरत नाहीत, नुसत्या इकडे तिकडे माळानं हिंडत राहतात हिंडत राहतात. आणि पप्पा ज्या पण दिवशी चारतात शेळ्या गुणानं चरतात आणि चारा पण भरपूर आहे मित्रांनो. आम्ही चारत असलो चारा किती असो शेळ्या गुणानं चरत नाहीत आणि पप्पा चरत असले तर चरतात. आणि हिरवागार चारा, हिरवागार गांजर गवत, म्हणजे गांजर गवत नाही मित्रांनो, रान तंबाखू आपल्या शेळ्या खाता येतात. मित्रांनो, आता मी घराकडती जात आहे आणि मी तुम्हाला आज माझं वावर दाखवणार आहे. मला भरपूरशा कमेंट यायच्या की वावर दाखव, तर आता मी इरीवरती आहे आणि आता मी घराकडती जात आहे. आज पप्पा शेळ्या चारत आहेत. मित्रांनो, आता मी पाण्याचा हंडा घराकडती नेत आहे आणि पाण्याचा हंडा असल्यामुळं मला काय मोबाईल बरोबर पकडायला येत नाहीये. तर मित्रांनो, हे पिण्याचं पाणी आहे आणि पाणी पिण्यासाठी मी नेत आहे हंडा भरून. मित्रांनो, आता मी पाण्याचा हंडा घरामध्ये ठेवलेला आहे आणि आता मी जात आहे वावरामध्ये आणि आता मी वावरात पाऊल ठेवलेला आहे. आणि मित्रांनो, पाणी आणून मग खांदा भिजलेला आहे, इथं खांदा भिजलेला आहे मित्रांनो हंडा आणल्यामुळं. आणि वावरात मित्रांनो आई एकटीच निंदत आहे. तर चला आता मी आईकडे जाणार आहे. आई त्या तिथे निंदत आहे मित्रांनो, ती बघा ती आई आहे आणि निंदत आहे आई वावर. चला आता उशीर न करता आईकडे जाऊयात. आणि शुभ्रा सुद्धा आहे आई सोबत आणि मोत्या आहे मंदिरावरती. तर ते बघा मित्रांनो, ते तिकडं माझी आई निंदत आहे वावर आणि वावर निंदता निंदता माझी जी शुभ्रा आहे, म्हणजे आमची जी शुभ्रा आहे, शुभ्रा आईला देत आहे त्रास, लाड घालत आहे आणि आईकडून thank you मागत आहे. Thank you दे, thank you दे की thank you. बघा मित्रांनो, कस किती हुशार शुभ्रा आहे आणि आईला काही निंदू देत नाहीये, जास्तच त्रास देत आहे. Thank you माग की thank you दे.
बघा मित्रांनो, ठांकू दिलेला आहे शुभ्रांनी. बघू शकता फार हुशार कुत्री आहे आणि आई सोबत आज निंदायला आलेली आहे. शुभ्रा निंदत नाहीये, फक्त आईला सोबती थांबलेली आहे. मित्रांनो, आई आता वावर निंदायला परत लागलेली आहे. आणि हे बघा आपलं वावर कसं काय आहे मित्रांनो. आणि शुभ्रा बसलेली आहे त्या तिथं आईला सोबती बसलेली आहे. दररोज राणी असती, आज शुभ्रा आहे आणि मोत्या कुठेतरी फिरायला गेलेला आहे, आज मंदिरावरती दिसत नाहीये. आणि बघा मित्रांनो, बातच शुभ्रा बसलेली आहे निवांतपैकी, वावरे सांभाळायली आणि आईला सुद्धा सोबती आलेली आहे. आणि आपली सोयाबीन बघा मित्रांनो कसं काय आहे. आणि ताई गेलेली आहे स्वयंपाक करण्यासाठी, तर आई आता एकटीच निंदत आहे, ताई स्वयंपाक करण्यासाठी गेलेली आहे. आणि तुम्हाला आपलं जे वावर आहे तर वावर सुद्धा मी आता फिरून दाखवणार आहे. चला तुम्हाला एकदा वावर फिरून दाखवतो. या इथं मळा आहे, तर त्या मळ्यावरती जाणार आहे आणि तिथून तुम्हाला आपलं वावर दाखवतो की कसं काय वावर आहे माझं, म्हणजेच आमचं. हे बघा मित्रांनो, ही कसं काय आपली सोयाबीन आहे, बघू शकता किती सुंदर सोयाबीन आहे. आणि आई वावर निंदत आहे मित्रांनो, सोयाबीनचं वावर निंदत आहे. आणि शुभ्रा मस्तपैकी तिथे निवांत बसलेली आहे. आणि आता मी तुम्हाला मळ्यावरून जाऊन आपली शेती दाखवणार आहे, तर चला जाऊयात मळ्यावरती. बघा मित्रांनो, हे आहे आमचा मळा आणि याच्यावरती आम्ही रातरशा म्हणजे वावर सांभाळण्यासाठी येत असतो. तर आता मी मळ्यावरती जाणार आहे आणि तुम्हाला आपला मळ्यावरून आमचं वावर दाखवणार आहे. तर चला तुम्हाला दाखवतो आपलं वावर कसं आहे आणि किती सुंदर आहे. मित्रांनो, शेवटी म्हणजेच फायनली, तर शेवटीला इंग्रजीत फायनली म्हणतात. तर आता मी मळ्यावरती आलेलो आहे आणि बघू शकता किती सुंदर शिवार दिसत आहे आमच्या इकडचा. ते आपलं खंडोबाचं मंदिर आहे आणि हे आमच्या वावरातले लिंबाचं झाड आहे. आणि सोयाबीन बघा मित्रांनो किती सुंदर दिसत आहे. आणि मी सध्या मळ्यावरती आहे. मित्रांनो, आई आता गेलेली आहे, पप्पांनी शेळ्या आणल्या आता, तर शेळ्या बांधायला आई गेलेली आहे. आणि शुभ्रा बघा, शुभ्रा अजून सुद्धा वावरातच आहे. बघू शकता शुभ्राला आणखीन सुद्धा माहित नाही की आई शेळ्या बांधण्यासाठी गेलेली आहे आणि पप्पांनी शेळ्या आणलेल्या आहेत. आता टाइम झालाय म्हणून पप्पांनी शेळ्या बांधायला आणल्या आता आणि आई शेळ्या बांधण्यासाठी गेलेली आहे. आणि शुभ्रा वावरातच आहे आणखीन. आणि बघू शकता शुभ्रा शुभ्राच्या तालात आहे, तिथं झोपली का काय माहित नाहीये. तर आता मी तुम्हाला आपलं वावर दाखवणार आहे, कस काय आहे कस काय नाही आणि वावरात काय काय पेरलेलं आहे. मित्रांनो, हे आहे आपलं वावर, हे बघू शकता. आणि ते आहे आमचं घर म्हणजेच आमचा आखाडा, तर ते बघा. आणि ते बघा मित्रांनो, आखाड्याच्या खालून आहे वावर म्हणजेच पट्टी आहे, ती वावराची पट्टीच आहे. आणि हे बघा, हे सुद्धा एक पट्टी आहे आणि हे सुद्धा एक पट्टी आहे. आणि आमच्या इकडे पट्टीला म्हणतात ढेलं, ढेलं आमच्या इकडे गावरान भाषेमध्ये म्हणतात. आणि ते बघा तिकडं, ते सुद्धा एक ढेलच आहे. असे चार ढेले आहेत मित्रांनो. आणि यावर्षी वावरामध्ये फक्त आणि फक्त सोयाबीनच पेरलेलं आहे. दरवर्षी आम्ही याच्यामध्ये सोयाबीन, उडीद, मूग आणखीन बरेचसे पिकं घेतो. यावर्षी फक्त सोयाबीन हेच पीक घेतलेलं आहे. आणि ते बघा, ती जी पट्टी आहे मित्रांनो वरची, तर त्या पट्टीला एक तर वरचं वावर म्हणतात म्हणजे वरची पट्टी, नाहीतर लिंबाची पट्टी म्हणतात. तर बघू शकता.
हे बघू शकता मित्रांनो. मित्रांनो, मी तुम्हाला हे सांगितलं नाही की आमच्या वावरात नेमका कोणते कोणते पिकं येतात आणि कोणत्या कोणत्या ऋतूमध्ये येतात, तर आता ते सुद्धा सांगतो मित्रांनो. तर आमच्या वावरात भरपूर सारे पिकं येतात, फक्त यावर्षी सोयाबीन घेतलेलं आहे. कोणते कोणते येतात आता ती नक्कीच म्हणजे लगेच सांगतो. तर मित्रांनो, आमच्या वावरात सोयाबीन येते आणि उडीद येते, मुग येते, तूर पण येते, ज्वारी सुद्धा येते मित्रांनो, बाजरी सुद्धा येते. मात्र यावर्षी आम्ही फक्त आणि फक्त सोयाबीन घेतलेलं आहे. ज्वारी आणि बाजरी पीक घेतलं तर डुकरं फार त्रास देतात आणि धिंगाणा करतात सगळं, त्याला तोडून टाकतात आणि खात पण नाही. तर त्याच्यामुळं आम्ही ज्वारी आणि बाजरी यावर्षी पेरली नाहीये. खूप वर्ष झालं ज्वारी आणि बाजरी पेरतच नाहीये मित्रांनो. यावर्षी उडीद, मूग आणि तूर याच्यामुळेच पेरली नाही की येरीच पेरली नाही. यावर्षी म्हणलं की निस निस सोयाबीनच पेरून टाकावं इथून तिथून. आणि मित्रांनो, तुम्ही आता हे म्हणसाल की हे पीक म्हणजे तुझ्या वावरात नेमकं किती ऋतूमध्ये पीक येतंय? तीन ऋतू असतात, तर तिन्हीपैकी आमच्या इकडं एकाच ऋतूमध्ये पीक येतंय आणि ते म्हणजे पावसाळा. पावसाळ्यामध्ये याच्यामुळेच येतंय की पावसाळ्यात पाणी राहतंय आणि पाणी असल्यामुळं सगळीकडं पीक येतंय आणि आमच्या इकडं सुद्धा येतंय. हिवाळ्यातही पीक येत नाही मित्रांनो आमच्या इकडं आणि उन्हाळ्यात तर येतच नाही, फक्त आणि फक्त पावसाळ्यातच पिकं घेतले जातात आमच्या इकडं. मित्रांनो, मी आता मळ्याच्या खाली उतरणार आहे आणि तुम्ही वावर तर बघितलेलं आहे आणि मी तुम्हाला हे सुद्धा सांगितलं की माझ्या वावरात काय काय पीक येतात, कोणते कोणते येतात आणि कोणत्या ऋतूमध्ये येतात. तर आता मळ्याच्या खाली मी उतरणार आणि शुभ्राकडती जाणार. शुभ्रा आणखीन सुद्धा तिथंच बसून आहे, बघू शकता. मित्रांनो, मी आता मळ्याच्या खाली उतरून आलेलो आहे शुभ्राकडती आणि शुभ्रा बघा, ही बघा मित्रांनो शुभ्रा. आणि शुभ्रा माझ्याकडे ती लगेच आलेली आहे मी मळ्याच्या खाली उतरल्याच्या नंतर. आणि आता मी आणि शुभ्रा हिंडणार आहे वावरानं. शुभ्राची तितकी काय गॅरंटी नाहीये की माझ्यासोबत आता हिंडल, मात्र तरी सुद्धा काय सांगतात नाही, शुभ्रा माझ्यासोबत राहते जास्त करून. तर चला आता मी वावरानं हिंडणार आहे आणि हिंडून वावर तुम्हाला दाखवणार आहे. सुब्री चल चल, you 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 Shubhra you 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 you, चल चल सुब्री यू चल चल. बघा मित्रांनो, शुभ्रा आता लागलेली आहे माझ्या माग. मित्रांनो, हे बघा शुभ्रा आता माझ्या सोबत फिरत आहे वावरानी. आणि आपल्या वावरामध्ये एक आणखीन एक गोष्ट आहे जी मी तुम्हाला आणखीन सुद्धा दाखवलेली नाहीये आणि आज मी ती तुम्हाला गोष्ट दाखवतो की नेमकं ती गोष्ट काय आहे आणि त्या गोष्टीचं नाव सुद्धा सांगतो. त्या गोष्टीचं नाव काय आहे ते सुद्धा तुम्हाला लगेच कळून जाईल आणि तुम्हाला आता ती गोष्ट उशीर न करता दाखवणार आहे. आणि हे बघा मित्रांनो, वावर कसं काय आपलं ते सुद्धा तुम्ही कमेंटमध्ये सांगा. आणि भरपूर सारे लोक मला कमेंट करायचे उन्हाळ्याच्या दिवसात की भैया तुझं वावर दाखव, आणि आज मी तुम्हाला माझं वावर दाखवलेलं आहे. आणि आता ती गोष्ट दाखवतो जी मी आता म्हणालतो. हे बघा मित्रांनो, हेच आहे ते येल. आणि या येलाला ज्यांनी ज्यांनी बघताच ओळखलेलं आहे त्यांनी कमेंटमध्ये सांगा की मी या येलाला बघताच ओळखलेलं आहे. आणि आता मी तुम्हाला याचं नाव सुद्धा सांगतो की याचं नाव काय आहे. तर मित्रांनो, या येलाचं नाव आहे कंटुल्याचा येल. तर याला करटुले करटुले कोणी कोणी म्हणताय, कोणी कोणी कंटुले म्हणताय. आणि याचं नाव आम्ही जास्त करून करटुले आणि कंटुलेच म्हणत असतो. आणखीन सुद्धा बदलून नावं असू शकतील याचे. तुमच्या इकडे काय म्हणतात याला ते तुम्ही कमेंटमध्ये सांगा. आमच्या इकडे तर कंटुले आणि करटुले म्हणतात. हे बघू शकता, हे त्याचे फळं आहेत मित्रांनो. आणि या करटुल्याचीच कंटुल्याचीच भाजी करून खातात. भाजी करताना सुद्धा एखाद्या वेळेस मी तुम्हाला दाखवणार आहे. आणि बघू शकता, हे बघा मित्रांनो, इथं मोठं कंटुला आहे. असे लहान मोठे कंटुले आहेत बर बरं का मित्रांनो, हे बघू शकता. आणि आख्या पवळी नाहीत मित्रांनो हे, अशा प्रत्येक पवळीनं कंटुल्याचे येलं इथं, या पवळीनं या पवळीनं त्या पवळीनं, आणखीन वरी एक पवळ आहे त्या पवळीनं सुद्धा. आणि शुभ्रा बघा आलेला आहे इथंच. आणि तुम्हाला कंटुले बराबर पैकी मी दाखवून देतो, बघू शकता. थांबा थांबा, शुभ्रा लाड घालत आहे मित्रांनो, मला शुभ्रा लाड घालत आहे. इथं बघा, हे बघा, हे बघा मित्रांनो कसं काय कंटुला आहे. आणि मोठा आले सुद्धा आहे, तर मोठाला मोठा कंटुलाच हातात घेऊन दाखवतो तुम्हाला, मात्र तोडणार नाहीये. थांबा मित्रांनो, इथंच एक मोठं बघितलं होतं कंटुलं. हे बघा, हे बघा इतकं मोठं होते मित्रांनो, आणखीन थोडंसं मोठं होते हे कंटुलं. आणि शुभ्राने वास घेतलेला आहे आणि याच्यापेक्षा आणखीन मोठं होते बरं का मित्रांनो. हीच गोष्ट होती जी मी तुम्हाला दाखवायचं म्हणाल तो. आणि ही गोष्ट आमच्या अख्ख्या पवळीनं आहे, या पवळीनं, त्या पवळीनं, त्या पवळीनं, प्रत्येक पवळीनं ती गोष्ट आहे. आता आता जी तुम्हाला दाखवली आणि त्याचं नाव सुद्धा सांगितलेलं आहे, त्याचं नाव करटुलं आहे आणि कंटुलं आहे. आमच्या इकडं दोन नाव आहेत, सेमच नाव असल्यासारखं आहे, थोडंसंच फरक आहे, करटुलं आणि कंटुलं. तर तुमच्या इकडे त्याचं नाव बदलून असेल तर त्यांनी कमेंटमध्ये सांगा बरं का. आणि त्याला कोणा कोणा बघताच ओळखलंय त्यांनी सुद्धा कमेंट करा. मित्रांनो, तुम्हाला जर विश्वासच होत नसेल की हे त्या प्रत्येक पवळीनं आहे तर मी तुम्हाला दाखवतो सुद्धा. तर दाखवलेलं होतं त्या तिथलचं ते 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 हे जे येल दिसत आहे हेच येल तुम्हाला आत्ता दाखवता. आणि तुम्हाला दाखवतो आता इथलचा येल. हे बघू शकता, हे सुद्धा करटुल्याचाच येल आहे मित्रांनो. आणि याला सुद्धा कंटुले लागतात. हे बघू शकता, इथं पण लागलेले आहे, तर जास्त काही लागलेले नाहीत मित्रांनो. आणि हे त्याचंच रूप आहे मित्रांनो. मात्र हे येल कोणतं आहे ते सांगतो मित्रांनो. हे आहे दादुलगा, याचं नाव दादुलगा असतंय. हे सेम करटुल्यावानीच असतंय, कंटुल्यावानीच असतंय, मात्र याला कंटुले लागत नाहीत.
आणि याचं नाव दादुलगा आहे. आणि बघू शकता याला फक्त आणि फक्त फुलंच असतात, कंटूला काही लागत नाही काय नाही. तर माझ्या घरचे याला म्हणतात नर वेल आहे हा आणि तो वेल मादी वेल आहे म्हणून त्याला फळं लागतात आणि हे येल नर येल आहे म्हणून याला फळं लागत नाहीत. अख्ख्या वावराचे कंटुलेचे येल मी तुम्हाला काही फिरून दाखवू शकत नाही, तरी सुद्धा थोडे थोडे दाखवतो मित्रांनो फिरून. तर चला आता मी एका मोठ्या वेलापाशी जाणार आहे. दरवर्षी भरपूर राहायचे, यावर्षी थोडीशी कमी झालेली आहे. तर चला, आणि यावर्षी माल सुद्धा कमी लागत आहे कंटुल्याला. आणि शुभ्रा बघा त्या तिथं फिरत आहे वाघुरीच्या जवळ. आणि आता मी तुम्हाला कंटुल्याचे दादुलग्याचे येला सुद्धा दाखवतो. त्याचे दोन फरक आहेत, दोन म्हणजे फरक काहीच नाही मित्रांनो त्याच्यात, फक्त येलामध्ये दोन फरक आहेत, एक दादुलगा आणि एक कंटुलं. इथं बघू शकता मित्रांनो हे कंटुल्याचा येल आहे आणि याचे कंटुले पिकलेले सुद्धा आहेत. हे बघू शकता असे पिकतात आणि याच्या बिया कुठं गायब झालेत मित्रांनो. पाखरा मित्रांनी खाली असतील किंवा खाली पडले असतील, पाखरा सुद्धा खातात मित्रांनो याला पिकलं की लगेच. आता हे बघू शकता याच्यात बिया असतात, तुम्हाला फोडून दाखवू का? बघा मित्रांनो अशा बिया असतात आणि ह्या बिया लागतात सुद्धा. तर याला दोन चार दिवस वाळू घालायचं आणि लगेच लागतात मित्रांनो. बघू शकता कसं काय कंटुल्याच्या बिया येतात. तर ह्या बिया मी आता इथंच पवळीत टाकून देणार आहे. टाकून दिल्यास मित्रांनो इथं त्या निघतात तरी सुद्धा बुडात जातात त्या. आणि हे बघा याला कंटुले सुद्धा इथं तुम्हाला दाखवलेले, त्या पिकलेले सुद्धा दाखवले. हे दादुलग्याचा येल आहे आणि इथं सुद्धा एक येल आहे ते सुद्धा दाखवतो. हे बघा हे सुद्धा एक भरपूर मोठा वेल आहे आणि याला सुद्धा पिकलेले हे आहे, तर इथलचा सडून सुद्धा गेलेला आहे. याला पण माल कमी आहे तरी सुद्धा का दिसत नाहीये मलाही माहित नाहीये. हे इथं सुद्धा आहे मित्रांनो, याच्यात दोन इथं दादुलगा आणि कंटुला मिसळून आहे. हे हे दादुलगा आहे आणि ते कंटुला आहे. मित्रांनो मी फिरत फिरत वरच्या वावरात तर आलो, मात्र तुम्हाला आणखीन एक गोष्ट दाखवायची राहिलेली आहे आणि ती गोष्ट आता मी तुम्हाला दाखवतोच. आणि काय गोष्ट आहे ती तुम्ही आताच ओळखू शकणार नाही, दाखवतो तुम्हाला, टेन्शन घेऊ नका मित्रांनो. ती गोष्ट इथंच आहे आणि लगेच तुम्हाला दाखवतो. हे बघा मित्रांनो, हे आहे तर काय आहे तुम्हाला लगेच ओळखू आलेलं आहे. हे आहे तर अंडे. तर हे कशाचे अंडे इथं ते तुम्हाला ओळखू आलं नसेल तर सांगतो. हे आहेत मित्रांनो टिटवीचे अंडे आणि बघू शकता अंडे कस काय आहेत मित्रांनो, सुंदरच्या सुंदर. आणि पहिल्यांदा त्या तिथं अंडे होते, सुब्री जे आहे सुब्रीपाशी अंडे होते आणि आता इथं सुद्धा दिलेले आहेत आणि पावसाळ्यात दिलेले आहेत. मित्रांनो ती गोष्ट राहिलेली सुद्धा मी तुम्हाला दाखवलेली आहे आणि आणखीन बरेच कंटुल्याचे येल आणि आणखीन बरंच वावर फिरून दाखवायचं राहिलेलं आहे. तर आता मी तुम्हाला तितकं वावर फिरून दाखवणार नाहीये. तर मित्रांनो आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा. धन्यवाद, भेटू पुढच्या व्हिडिओसोबत, तोपर्यंत टाटा आणि बाय बाय, धन्यवाद.